मित्रांनो, आठवतात का या जुन्या चपला? या चपला म्हणजे आपल्या बालपणाच्या जणू साक्षीदारच होत्या. चपलेची बाजू फाटलेली, तिच्या कडा झिजलेल्या, चपलीचा पना आपण तारेने बांधून विळखा घालून आपण ही चप्पल वापरायचो. पण कधी लाज नाही वाटली रे आमच्या त्या गरिबीची. सकाळी शाळेत जायला, दुपारी शेतात जायला, संध्याकाळी देवळात जायला हीच चप्पल असायची. त्या चपलीतून पाय भाजायचे, पावसाळ्यात चिखल साचायचा, तर कधी काटा टोचायचा. पण कधी चपलीसाठी आम्ही हट्ट नाही करायचो. वरून आई म्हणायची, अरे अजून चप्पल चांगली आहे ना मग, महिनाभर जाईल की. बापाचं या आठवड्यात 4-5 दिवस कामाचे भरू दे, मग तुला एखादी नवीन चप्पल घेऊ आपण. अक्षरशः ते शब्द जरी आठवले ना, काळजात चर्र होतं. आज आपल्याकडे चपलांचे बुटांचे 2-3 जोड असतील, पण त्या आपल्या जुन्या काळातील फाटकी चप्पल आपलं सगळं काही होतं. ही चप्पल म्हणजे गरिबीतली जणू श्रीमंतच होती. मित्रांनो, तुम्ही ही चप्पल वापरली का? आणि ह्या चपलीविषयी तुमच्या काय आठवण आहेत ना, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आजच्या मॉडर्न युगामध्ये इलेक्ट्रिक इस्त्रीच्या जमान्यातली आपली ही साधी कोळशावरची इस्त्री. सकाळी लवकर उठून आई आधी चुलीत कोळसे पेटवायची. ते लालबुंद कोळसे या इस्त्रीत टाकताना तिच्या डोळ्यात पाणी, कपाळावरती घाम यायचा. ती इस्त्री उघडताना तिचा खडक्क असा आवाज. शाळेचा गणवेश असो किंवा वडिलांचा सदरा, सणासुदीला ही इस्त्री आमची जीव की प्राण असायची. आईला म्हणायचो, आधी माझा शर्ट इस्त्री कर. ती जड इस्त्री कधी ठिणग्या उडायच्या तर कधी हात भाजायचा. भरमसाठ वजन असणारी ही इस्त्री, लाईट, करंट, स्विच असली काही भानगड नव्हती हो. गरम चुलीतला कोळसा काढायचा आणि झाली इस्त्री सुरू. तीच इस्त्री आज कुठेतरी गंजलेली दिसते, पण त्या इस्त्रीमध्ये आमचं बालपण हरवले. खरंच तो काळ गरिबीचा होता, पण आमच्यासाठी ना सोन्याहून कमी नव्हता हो. आठवतं का मित्रांनो, ही आपल्या बालपणाची बॅटरी? कुठं रानात भिजवायला जाताना तर कधी विहिरीवर मोटर चालू करायला जाताना हीच टॉर्च सोबत असायची. जेव्हा आपण ही बॅटरी हातात घ्यायचो तेव्हा वडील ओरडायचे, मला रात्री भिजवायला जायचं आहे, त्याची सेल तू संपून टाकशील. आज चार्जिंगच्या बॅटऱ्याचा जमाना आहे, पण त्या काळात ही बॅटरी आमचा जीव की प्राण असायची. ही बॅटरी म्हणजे अंधारातली आधार होती. त्याची बॅटरी संपत आली की त्याचा एक उजेड मंद व्हायचा.
तरीही तो पुरेसा वाटायचा. आजच्या जगात प्रत्येक मोबाईलमध्ये टॉर्च आहे, पण आमच्याकडच्या या लोखंडी दिसणाऱ्या टॉर्चच्या आठवणी मात्र अंतकरणाला भिडतात. कोणी कोणी हा टॉर्च वापरला त्यांनी कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. मित्रांनो, हा भला मोठा दिसणारा सेल आमच्या बालपणीची जणू खेळणं असायचं. त्या लोखंडी टॉर्चमध्ये आपण 3-4 सेल टाकायचो. दुकानात पळत पळत जाऊन आपण हे सेल घेऊन यायचो आणि रेडिओ असू द्या किंवा टॉर्चमध्ये हे सेल टाकायचो. हा सेल संपले की लगेच फेकून देतो, पण त्या काळात उन्हात उलटी पालटी करून आपण परत टॉर्चमध्ये टाकायचो. अजून थोडा वेळ चालेल अशी अपेक्षा असायची. ही सेल आम्हाला शिकून गेली की छोट्या छोट्या गोष्टीत किती मोठा आनंद होता. मित्रांनो, आपलं 90चं युग किती छान होतं ना. तुम्हाला या गोष्टीविषयी काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.